हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत आणि तुमच्या स- मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आज आहे स्वामींची पुण्यतिथी, तर सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा आणि लगेच व्हिडिओ सुरू करूयात. तर इथे तुम्ही बघितलं की मी आज cleaning काढलेलं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही पाहिलं, डबे वगैरे क्लीन करून घेतले, वरचं झाडू वगैरे मारून घेतला होता सगळा किचनचा. आणि इथे मी आता पितळेची भांडी, जी काही देवाची जी भांडी असतात पूजेसाठी आपण वापरतो तांब्या पितळेची, ती मी आता इथे वॉश करून घेते आहे, कारण मला संध्याकाळी पूजेसाठी लागणार आहेत. आणि ॲक्च्युली मला पूजा पण करायची होती, स्वामींचा अभिषेक वगैरे, पण त्यासाठी माझं चाललं होतं की आधी cleaning करून घ्यायचं, त्यामुळे मी आधी cleaning करून घेतली. तर अशी स्वच्छ चकचकीत भांडी कशी घासायची तांब्या पितळेची, तर ती मी तुम्हाला लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता.
तर चला काही सकाळपासून बघा माझं नुसतं धावपळ चालली आहे, नुसतं म्हणजे हेच आहे. आणि आज मी म्हटलं होतं की लवकर आवरेल काम आणि पूजा सकाळीच करेल, पण नाही शक्य झालं. आणि मला ना थोडीशी cleaning केल्याशिवाय करायची नव्हती आजची पूजा स्वामींची, म्हणजे साधीच करणार आहे, पण थोडंसं म्हटलं की cleaning करावी घरातली. काय काय उठू मला बसू नको म्हणतोय. तर चला मग आता इथलं तर झालेलं आहे, मला फक्त आता इथली फरशी पुसायची, इथला पसारा वगैरे मी ठेवलाय सगळा. आणि जस्ट भांडी पण घासून झाले देवाची बघा सगळी. आता पूजेसाठी मला काय लागणार आहे ते अभिषेक करणार आहे मी स्वामींचा, तर मग त्यामुळे मी सगळी जी पितळेची तांब्याची भांडी होती ती घासून घेतली स्वच्छ. तर ह्याचा पण एक ब्लॉग, कशी घासायची भांडी, तांब्या पितळेची भांडी कशी न घासता, न मेहनत, विना मेहनतीची कशी क्लीन करायची, छान चमकवायची, यावरही हा एक व्हिडिओ मी बनवणार म्हणजे बनवलेला आहे. पण एखाद्या वेळी आता तुम्ही हा व्हिडिओ पाहण्याआधी तो पाहिलाही असेल, आणि जरी नसेल पाहिला, जर अजून अपलोड नसेल झाला तर मी दोन दिवसात अपलोड करेलच. आणि त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देईन मी आज. बरेचदा मी म्हणते काय होतं, मला ना एडिटिंग अगदी गडबडीत केलेली असते आणि अपलोड करते, त्यावेळेस मला ना कधी कधी लिंक द्यायच्या राहून जातात. तर थोडं मला कमेंटमध्ये सांगत जा, मी लगेच लिंक ॲड करत जाईल. आणि बघा इकडे इकडे दिसतंय का नाही, मला बॅक कॅमेऱ्याने दाखवावं लागेल, थोडंसं दिसतंय. तर हे जे होतं ना थोडं थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं, थोडीफार भांडी मी आल्यानंतर काढली त्यातली, तर ते परत व्यवस्थित ठेवले. अजून थोडीशी भांडी मला त्यातली काढावी लागतील, बाकी नाही करणार आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मॅनेज केलं. आणि आज पाण्याचा खूप प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे एवढं सगळं झालं. सकाळी सहा वाजल्यापासूनच मला पाणीच नव्हतं, उठले आणि पाणीच नव्हतं आंघोळ्यांना सुद्धा आम्हाला. त्यामुळे मग मी ड्रम काढला आता इथे भरायला. अजिबात किचनमध्ये जागा नाही उभं राहायला सुद्धा, आमची खूप पंचायत झाली, पण काय करणार, पाण्यासाठी मला ड्रम काढावाच लागला, कारण पाणीच पुरत नाही. आणि आता थोडीशी cleaning वगैरे पण चालू करायची, त्यामुळे म्हणजे आता ऑलमोस्ट केलीच, आता आज घराची झालीच, बाकी कपडे वगैरे असं, त्यामुळे एक्स्ट्राचं काय करायचं म्हटलं तर पाणीच उरत नव्हतं, म्हणून मग आता मी ड्रम काढलाय भरायला. आणि आता इकडे बघाल तुम्ही खूप पसारा पडलाय. आत्ताच मी ही तांब्या पितळेची भांडी इथून घासून घेतली, म्हणजे वॉश करून घेतली. आणि आता हे अजून मला खरकटे टाकायचं आहे. आता सगळ्या भांड्यातलं काढलेलं भांडी घासायची आहेत, तर एवढी cleaning करायची आणि किचनची cleaning करायची. आता इकडे बघा सगळं म्हणजे किचन वरतून झाडून घेतलं मी, वरतून सगळं बघा बघू शकता तुम्ही. आणि हे जे दोन पाते, एक पातेलं, त्यानंतर तो हंडा वगैरे रिकामा करून हे करून ठेवून दिला, कारण आता ड्रम काढलाय त्यामुळे. आणि इथले पण भांडे थोडे कमी करणार आहे पाण्याचे. अजून मला फ्रीज क्लीन करायचं आहे थोडंसं. फ्रीज थोडंसं म्हणण्यापेक्षा करायचंच आहे, कारण बरेच दिवस झाला आता इकडे तिकडे जाण्यामुळे फ्रीज क्लीन नाही केलेलं. वरचं पण चेंज करायचं आहे. आणि ते कपडे आत्ताच धुवून झालेत, म्हणजे थोडं अर्धा तास झाला आहे, तर ते मी असे वरती ठेवून दिलेत नळावरती, कारण थोडेच आहेत. पाणी गळलं की मी गॅलरीतच टाकणार आहे, मी बाहेर आता टाकतच नाही, कारण उन्हामुळे कलर पण फेड होतो, म्हणजे कलरच जातो कपड्यांचा आणि खूप कडक होतं, त्यामुळे मग सावलीतच वाळवते. तर आता सगळं झालं, आता फक्त किचनमधलं आवरून घेणार आहे मी फक्त आता भांडी वगैरे. तर इथे बघा तुम्ही किती गर्दी झाली आहे मला अशी एंट्रीला किचनच्या. ते आमचा फ्रीज आहे आणि आता इथेच हा ड्रम भरून ठेवला आहे, तिथे हंडे ते रिकामे करणार आहे मी आणि ठेवून देणार आहे. आणि तिथे तरी पण एक दोन ठेवावं लागेल, कारण स्वयंपाकासाठी मला पाणी धुवून घ्यावं लागतं, म्हणजे पाणी धुण्यासाठी वापरायला स्वयंपाकासाठी. तर आता ते cleaning करून घेते. अनिश साहेबांचं इथे असं चाललंय बघा, उन्हामुळे कोमेजलेले आहेत, तर त्याला सारखी झोप आहे, त्यामुळे उन्हामुळे असा पेंगाळला आहे. त्यामुळे तर आम्ही गावावरून पटकन आलो, कारण ह्याला उन्हाचा खूप त्रास होतो. तरी आता इथे स्लॅबमध्ये असून त्याची अशी हालत होती, तर घरी तर खूप त्रास होतो त्याला उन्हाळ्याचा. आता बघा असा पेंगळून पडलाय आज फार. तर चला आवरून घेते पटापट आणि devpooja पण करायची. तर आज म्हटलं की संध्याकाळीच करेल पूजा, त्यामुळे बाकी सगळं आवरते. आता चार तर वाजलेत, आता बाकीचं आवरून घेते, फरशी पुसून घेते आणि मग पूजा करायची. चला
होती. चला आता निघालोय आम्ही, सकाळपासून साफसफाई करून दमलोय म्हणून बाहेर घेऊन चाललोय. असल्या उन्हात आलो.
बाबा मला घेऊन बाहेर घेऊन चला तुम्ही.
हम्म, फिरायला जायचं गार गार थंड.
हां, वरनं बघ कसली सावली आहे.
पाणी प्यायचं आपण हॉटेलमध्ये,
हम्म.
पाच वाजले तरी किती ऊन लागतंय.
पाणी प्यायचं हॉटेलमध्ये. बाबा उद्या आपण गेलो होतो ना हॉटेलमध्ये जेवायला.
चला आलोय बाहेर जरा.
तर चला आता आम्ही आलेलो होतो vadapav खायला आणि ॲक्च्युली त्यांना पण भूक लागली होती चार वाजता कामावरून आल्यानंतर, आणि माझी पण सकाळपासून खूप धावपळ झालेली, त्यामुळे म्हटले राहू देत काय बनवायचं, आपण बाहेरच जाऊया. तर त्यामुळे आम्ही आता आलेलो आहोत.
आम्ही vadapav खातोय.
हम्म.
सांग त्यांना, सांग आम्ही vadapav खातोय.
बर बर सांग.
आम्ही आम्ही vadapav खातो, vadapav.
हम्म.
त्यानंतर थोडा वेळ बसलो तिथेच आणि अनिशला थोडासा ताप येत होता, त्यामुळे त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये दाखवून आणलं. येताना त्याची औषधं घेऊन आलो आणि मग त्याला औषध वगैरे पाजलं आणि लगेच मग मी devpooja करायला घेतली. तर ते अनिशला बघत होते. तर आज एकतर स्वामींची पुण्यतिथी, त्यामुळे असं माझं चाललेलं की सकाळीच पूजा करायची, पण सकाळी सगळे cleaning आणि पाण्याचं थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मग मी काय केलं की म्हटलं संध्याकाळीच करून घेईल. तर छानपैकी स्वामींचा अभिषेक वगैरे करून घेतला, सगळ्या देवांना पण मस्तपैकी स्वच्छ अशी अंघोळ घालून घेतली आणि स्वच्छ अशी सगळी भांडी चकचकीत घासलेली होती, त्यामुळे काही प्रश्नच नाही. खूप छान वाटत होतं प्रसन्न असं पूजा करताना, कारण अशी भांडी वगैरे स्वच्छ असली ना देवाची तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर त्यामुळे मी संध्याकाळीच करायला घेतली पूजा. म्हटलं आता संध्याकाळीच करूया, कारण दिवसभरात मला जमलंच नाही, कारण cleaning आणि हेच माझं आवरत होतं. त्यामुळे म्हटलं चला सगळं काही एकदम कम्फर्टेबल झाल्यानंतर स्वच्छ स्वच्छ मग आपण करूया. तर आता devpooja करून झाली, दिवे वगैरे लावले बाहेर तुळशीजवळ वगैरे, आणि मग म्हटलं थोडंसं नामस्मरण करूया. तर तसंही मला आज सारामृताचा पाठ करायचा होता, पण दिवसभरात वेळच भेटला नाही. तर म्हणतो ना आपण जे ठरवलेलं असतं ते ठ कधीच ठरवू नये, ठरवलेलं स म्हणजे पूर्ण होत नाही. तसंच काहीसं माझं अलीकडे कधी कधी होतं आहे, तर येवजू नये असं म्हणतात. तर असो, तर आता मी म्हटलं की थोडेसे दहा मिनटं का होईना पण काढावेत. आम सारा सारामृताचा पाठ जरी नाही पण नामस्मरण तरी एका जागी बसून शांततेने करावं, म्हणजे तेवढंच रिलीफ वाटेल. तर मी आता इथे स्वामींचं नामस्मरण करते. खूप छान आणि प्रसन्न वाटलं. खरंच सांगते, दिवसभराचा जो काही थकवा होता, हा जो काही ताण होता तो सगळा निघून गेला. आणि आपल्या मनात काही ना काही चालू असतं अधूनमधून, तर ते सगळं ह्यावेळी आपल्याला विसरायला होतं. तर आपण नक्कीच जरी आपल्याला इतर कोणती सेवा नाही करायला भेटली तरी असं पाच ते दहा मिनटं एका जागेवर शांत बसून आपण नामस्मरण जरी केलं ना तरी खूप म्हणजे शांतता लाभते आपल्या घरातसुद्धा आणि स्वामींपर्यंत नक्कीच आपली प्रार्थना पोहोचते. तर तेच माझं चालेल. आणि ते त्यांना म्हटलं होतं की मी अनिशला बघा, तर ते अनिशला बघत होते. त्याला आता औषध वगैरे दिलेलं, त्यामुळे तो थोडासा खेळत होता शांततेत, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. आणि मला पण खूप भारी वाटलं की जसं दिवसभरात जरी नाही माझं उरकलं तरी संध्याकाळपर्यंत सगळं आवरून मस्तपैकी पूजा अशी मनासारखी मला जशी करायची होती, अगदी साधी सिंपल का असेना पण ती झाली, यामध्येच समाधान. आणि इकडे दोघांचं पाठीमागे तुम्ही बघताय बॅकग्राऊंडला काहीतरी चाललेली आहे धावपळ, <laughs> तर त्यांचं असं सुरू होतं. त्याच्यातच मी म्हटलं की पटकन आवरून घ्यावं, कारण आता ह्याच्यानंतर आम्हाला जेवण वगैरे अजून करायचंच होतं.
तर आजचा दिवस एकंदर खूप छान गेला. आणि अजूनही जर तुम्ही सगळ्यांनी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व्हिडिओ जर आवडत असतील तर, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर स्वामींचं नामस्मरण केलं, त्यानंतर मला खूप म्हणजे छान असं वाटायला लागलं आणि असं वाटत होतं की खरंच उठूच नाही आणि बंदच करू नये, पण तसं काही नव्हतं, वेळेचा अभाव, कारण इतरही गोष्टी करायच्या होत्या. त्यानंतर मग श्री गणेशाचं नामस्मरण केलं थोडाफार, म्हटलं की थोडा वेळ अजून थांबूया आणि मग त्यानंतर मग आपलं कामाला लागूया. तर बऱ्याच दिवसातून मी नामस्मरणाला बसले होते, कारण इकडे तिकडे जाणं, ट्रॅव्हलिंग, धावपळ ह्याच गोष्टींमध्ये दिव वेळ चालला होता, दिवस चालले होते. तर आत्ता कुठेच रुटीन असं बसल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. तर असो, जे काही स्वामींनी पुढे वाढवून ठेवले ते सगळं सहन करण्याची त्यांनी शक्ती द्यावी आणि सगळं व्यवस्थित व्हावं एवढीच त्यांच्या समोर प्रार्थना केली. त्यानंतर मग स्वामींना मुजरा केला. तर काही चुकत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला याबाबत, कारण जेवढं मला माहीत आहे त्या पद्धतीने मी करत आहे. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.